संबंधित रेशन दुकानदार करत होता रेशनचा काळाबाजार. संतप्त रेशन लाभार्थींच्या लेखी निवेदनानंतर तहसीलदार ॲक्शन मोडवर. रेशन दुकान तात्काळ रद्द करण्यासाठी केला डीएसओना फोन.
पुरवठा अधिकारी इथं दिली का?
याला दिली होती. हा, प्रांताकडे दिली होती तिथं.
आता कोणाकडे दिली?
आता मामलेदारकडे दिली.
तहसीलदारांना दिली का इथं पुरवठ्याला दिली?
हा, नाही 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 इकडे तहसीलला.
तहसीलला दिली का?
हो.
तहसीलदार साहेबांना दिली?
हा, साहेबला यांना दिलेली आहे.
चालेल. नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की रेशन दुकानदाराने त्यांच्याकडनं जबरदस्तीने त्यांचे रेशन कार्ड घेतले आणि जमा करून घेतले दोन महिन्यापासून. त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
त्याच्यावर कारवाईचा प्रस्ताव आता डी एस ओ साहेबांना पाठवून दिलेला आम्ही बारा तारखेला. थांबा ना बाबा, बारा तारखेला त्यांचा प्रस्ताव आम्ही डी एस साहेबांना पाठवून दिलेला आहे, बरोबर.
हं.
त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आत्ताच मी थोड्या वेळापूर्वी डी एस ओ साहेबांना पण फोन केलेला आहे. साहेब, त्याचं कार्ड दुकान जे आहे तात्काळ त्याचं निलंबित करा, बरोबर. आणि हे जे लोक आहेत आता यांचं जे दुकान आहे ते दुसरे जोशी म्हणून जे आहेत दुकानदार त्यांना जोडलेलं आहे.
हं. हं, हं.
आता त्या सगळ्यांचं मी ऐकून घेतलं, ऐकून घेतलं की नाही सगळ्यांचं म्हणणं?
हो हो सर, हो, ते आम्ही ते मान्य करतो ना हो. आम्ही मान्य करतो.
सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, बरोबर.
हो.
आता यांचं जे अ, कार्ड जमा केलेले आहेत ते कार्ड देखील त्या दुकानदाराला इथं बोलवलेलं आहे आता, आणि त्या सगळ्यांचे कार्ड त्यांना द्यायला लावलेले आहे.
हो. हम्म.
बरं
असं कोणाचं धान्य जर असं तो दुकानदार देत नसेल तर त्याला आम्ही तात्काळ निलंबित करणार,
हो सर.
बरं, त्यांचं असं अजून असं म्हणणं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की त्या रेशन दुकानदाराने दोन महिन्याचं
त्याच्यावर शंभर टक्के कारवाई करणार.
हा.
ते पण ते पण मिळेल त्यांना, ते पण मिळेल.
अं, थंब घेऊन घेतलेले आहेत, ते कायद्यात बसतं का
कायद्यात बसत नाही म्हणून त्याच्यावर कारवाई केली ना.
बरोबर.
असं?
त्याचं काम चुकीचं आहे, त्याला पाठीशी घालतोय का आम्ही? त्याला निलंबित करण्याचाच प्रस्ताव आम्ही डी एस ओ साहेबांना पाठवलेला आहे.
बाया अशा लावून देतो तो कामा सोडा तिथं बसता बाया साड्या तिथे.
असं आहे, काही काळजी करू नका.
मग.
हो.
प्रत्येकाचं जे रेशन आहे ना, हक्काचं रेशन ते त्यांना मिळेल, बरोबर.
हो हो.
कोणीही लाभार्थी धान्यापासून वंचित राहणार नाही, ठीक आहे.
बरं, एवढं सर, एवढं तरी करा तुम्ही.
याची काळजी आता तुम्हाला मी आश्वासन दिलं की नाही, तुमच्याशी चर्चा केली की नाही सगळ्यांशी, तुमचं म्हणणं सगळ्यांचं, महिलांचं पण म्हणणं ऐकून घेतलं की नाही?
हो, दिलं आहे, दिलेलं आहे. हो, केले केले सर. हो, सगळं आहे.
म्हणून साहेब तुम्हाला मी काय म्हटलो की तुम्हाला धान्य नाही मिळालं तर माझ्याकडे यायचं.
हां. हे बाकींचं म्हणणं कसं आहे, तिथं आम्ही कार्ड घ्यायला जाणार नाही, इथंच मागून घेतो.
मी तुम्हाला तेच म्हणत होतो की तुम्हाला जर धान्य नाही मिळालं तर माझ्याकडे यायचं, बरोबर.
हो, चालेल सर. हो.
ठीक आहे दादा.
चला सर.
हो.